मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माण खटाव मतदारसंघात गेली महिनाभरापासून महायुती भाजपचे उमेदवार जयकुमार गोरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे या दोन्ही उमेदवारांचा प्रचाराचा उडालेला धुराळा सोमवारी 18 तारखेला 6 वाजता औंध आणि वडूज येथे थंड झाला. महिना झाले दोन्ही उमेदवारांचे एकमेकांवर टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोपाचा पाऊस पडत होता. शेवटी 2024 18 तारखेचा सूर्य मावळला आणि प्रचाराच्या तोफा शांत झाल्या. माजी आमदार आणि हजारो युवकांच्या हाताला काम देणारे अशी ओळख प्रभाकर घारगे यांची आहे. तर दुसरीकडे 15 वर्ष आणि सलग 3 वेळा माण खटाव मतदारसंघात निवडून आलेले विकास कामाचे महामेरू म्हणून जयकुमार गोरे यांची ओळख आहे. प्रभाकर घारगे यांनी औंध येथे सांगता सभा घेऊन यमाई देवीला साकडं घातलं, तर जयकुमार गोरे यांनी वडूज येथे सांगता सभा घेऊन सिद्धिविनायकाला निवडून येण्यासाठी साकडे घातले. सातारा जिल्ह्यात तसेच माण खटाव मतदारसंघात प्रचाराच्या तोफा आता थंडावल्या असल्या तरी दोन्ही उमेदवारांनी गनिमी काव्याने आणि छुप्या मार्गाने गाठीभेटीवर जोर ठेवला आहे. महाराष्ट्र राज्यात माण खटावची निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. जनतेचा कौल उद्योगाला, बेरोजगारीला, विकासाला की बदल घडवून आणायचा यासाठी प्रयत्नशील असणार आणि ठरणार आहे. अशा तऱ्हेने 2024च्या विधानसभा निवडणुकीचं घुमशान थंड झालं असून उद्या 20 तारखेला मतदार बटन दाबून आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
आजचा निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस, शेवटचे काही तास, शेवटचा एक तास राहिलेला आहे आणि एका तासामध्ये जेव्हा लोक सांगता सभेला येतात, लोकांचा प्रचाराचा अवधी शासन देतं, सरकार निवडणूक आयोग देतं, त्याच्या मागचं कारण काय हो? आपण प्रचाराच्या सभा घेतो, गावागावामध्ये कोपरा सभा घेतो. या सभा घेण्यामागचा उद्देश काय असतो? या विधानसभेची निवडणूक आपण लढतोय, ती निवडणूक आपण का लढतोय? पाठीमागं 5 वर्ष आपण काम केलं, ते तुम्ही काय काम केलं आणि आता निवडणुकीला नव्यानं उभं राहताय, तेव्हा तुमचं या निवडणुकी संदर्भातलं काय भूमिका आहे, काय उद्दिष्ट आहे, काय व्हिजन आहे, तुम्ही का निवडणुकीला उभं राहिला आहे, हे लोकांच्या जवळ सांगायचं असतं. आपली भूमिका, आपले विचार लोकांच्या पुढे ठेवायचे असतात आणि हे विचार ऐकून लोकांनी निर्णय घ्यावा आणि आपला या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी निवडावा, याच्यासाठी ही प्रचाराची व्यवस्था केलेली असते.
आणि व्यवस्थापन अनुभवतोय बघतोय, पण मला या ठिकाणी नम्रपणे सांगायचं आहे, मी निवडणुकीला उभा राहिलो तेव्हा मला वाटलं माझे विरोधक मी 15 वर्षात काय केलं याचा हिशोब मागतील, किंबहुना माझ्या उणीवा काढतील. जयकुमार गोरेंनी 2009च्या निवडणुकीला हे आश्वासन दिलं होतं, ते पूर्ण केलं नाही. जयकुमार गोरेंनी 14ला सांगितलं होतं की मी पाणी माण तालुक्यामध्ये घेऊन जाईल, ते घेऊन गेला नाही. 2019च्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की जे कठापूरचं पाणी माण खटावच्या मातीत आल्याशिवाय पुन्हा निवडणुकीला उभा राहणार नाही, ते पाणी जयकुमार गोरेंनी आणलं नाही. जयकुमार गोरेंनी पुन्हा शब्द दिला होता, माझ्या कोलेवर मायणी कुरुडवाडच्या तेव्हाच्या 32 आणि आताच्या 52 गावांच्या पाणी योजनेचं काम चालू केल्याशिवाय निवडणुकीला उभं राहणार नाही. मला वाटलं होतं की चर्चा याच्यावर होईल, जयकुमार गोरेनं पाणी आणलं किंवा पाणी आणलं नाही याच्या संदर्भात होईल, कुरमोली झालंय का नाही याच्या संदर्भात होईल. पण ही चर्चा या निवडणुकीमध्ये कधीच झाली नाही. या निवडणुकीमध्ये नेमकं या खटाव माणसा जनतेला काय पाहिजे, किंबहुना माझ्या समोरचा उमेदवार का उभा राहिलाय याचं उत्तर माझ्या माण खटावच्या जनतेला आजही मिळालं नाही, आताही मिळालं नाही.
सहकारी संस्था मग सोसायटीपासून खरेदी विक्री संघ असू द्या, बाजार समिती असू द्या, ग्राहक संघ असू द्या, त्यामधनं ह्या खटाव मानच्या आपल्या लोकांना एकदम चांगला सहकार दुष्काळी भाग असून सुद्धा उभा करण्याचं काम केलं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये तर योगायोगानं मला वारसा केशवराव पाटलांचा मिळाला तर 85 काढलेलं पॉलिटेक्निक असेल, डी फार्मसी असेल, महात्मा फुलेच्या गावामध्ये आश्रमशाळा चालवतोय, पण त्याच्यामध्ये आम्ही एक शिस्त ठेवून त्या पद्धतीने अंदाजे 10,000 मुलं शिक्षण घेत करते. मी मूळचा उद्योजक होतो. मी मूळचा उद्योजकच असल्यामुळं पूर्वीपासून योगायोगानंच ना समजा मी राजकारणात आलो, त्यामुळे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून सुद्धा मी त्यामध्ये या तालुक्यामध्ये आपल्याला प्रयत्न केलेला आहे. आणि मान खटावच्या बॉर्डरवरतीच आपल्याला खटाव मान अग्रोपोषक कारखाना चालवलेला आहे. साहेबांना आपण ते साखरपुजा नेलं होतं, साहेबसुद्धा मला म्हणाले प्रभाकर इथं कुसळं उगवत नाही, कशासाठी केलेलं आहे, खरं आहे ते. पण साहेब त्या कारखान्याने एक नावलौकिक बनवलं आहे की त्याच्यामध्ये होत असताना त्या कारखान्याचा 6,500 झाला आहे, 1 लाख लिटरचं डिस्ट्री झालेले आहे, 700-800 लोक प्रत्यक्ष काम करतायत, त्याच्यामध्ये तोडणी होते 700-800 करतायत आणि मजूर जमणं 2-3 हजार लोकांना इथं रोजगार मिळण्याचं काम देण्याचं काम ह्या तालुक्यामध्ये आपण उभं केलं, ह्या भाग मतदारसंघामध्ये उभं केलंय. आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा हक्काचा कारखाना मिळून 15 दिवसात महाराष्ट्रात एकही दिवस पुढे न जाताना कायद्याप्रमाणे 15 दिवसात पेमेंट देऊन 3050 रुपयाचा दर आपण लोकांना दिला आहे. माण खटावचे 20,000 शेतकरी हे आपल्या कारखान्याला ऊस घालतायत. त्यामुळे एकूण सगळ्या माण खटाव तालुक्याचा आपल्याला भविष्य काळामध्ये प्रभाकर देशमुख असतील, नाहीतर रणजित देशमुख असतील, सुरेंद्र दादा असतील, अनिल देसाई, सगळ्यांना घेऊन आम्ही या तालुक्याचा विकास करणार आहे. मी करणारापैकी मी नाही आहे, हे तुम्हाला सांगतोय. जे काय केलं ते मी केलं. अरे काय त्याच्यामध्ये केलं? लोकशाहीमध्ये काम करताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची जबाबदारी आहे. साहेबांनी आम्हाला संधी दिली जिल्ह्याच्या राजकारणात. मी असेल, कैलासवासी लक्ष्मी तात्या होते, रामराजे शिवेंद्रराजे एकत्र होतो. कधी ज्या जिल्ह्या पूर्व भागावरती नेहमी अन्याय होता मानखटावरती, तर त्या दरम्यानच्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायतीच्या माध्यमातून अध्यक्ष सभापती 6 लोकांना संधी त्याच्यामध्ये त्या काळात मिळाली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.